तर चला, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आम्ही एक अट घातली होती, ती ती अट तुम्हाला सांगते. पण त्याच्या आधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रे प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड अपलोड केला ना सर्वात आधी तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन पडेल, म्हणजे जेणेकरून माझा व्हिडिओ पडला हे तुम्हाला कळेल. तर आणि आधी एक लाईक करा. चला, मी तुम्हाला सांगते आणि व्हिडिओला सुरुवात करते. म्हणजे अट काय घातली होती ते तुम्हाला सांगते. तर आम्ही अशी अट घातली होती बघा. तर मग लग्न ठरायच्या आधी त्यांना अट घातली होती अशी की आमचं शिक्षण पुढे सुरू ठेवायलाच पाहिजे असं घरच्यांना म्हटलं होतं. आणि आम्ही आणि घरच्यांना कसं होतं, ह्या काहीही अटी घालू देत पण लग्नाला हो, कारण आम्ही शाप आमच्या होतच नाही म्हणून बसलो होतो लग्नाला. मग हो म्हटले, चालते शिका म्हटले. शिका म्हटल्यानंतर मग चालते लग्नाला शिक्षण होत असलं तर मग काय हे नाही ना, म्हणून मग हो म्हटलं. आणि तेव्हा आम्हाला काही समजत नव्हतं, म्हणजे तेरा चौदा हो वय म्हणजे काय एवढं लय नसतं, तर तुम्हालाही आम्हालाही माहितीच असतं आहे. मग हो म्हटलं, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर कोल्हापूर आणि लग्नाचं खरं म्हटलं तर बघा, लग्न कसं झालं माहिती आहे का? हे त्याच्यानंतर आमचं लग्न ठरलं. लग्नानंतर मग लगेच आणि ह्यांच्या मनात काहीतरी येईल म्हणून की नाही लगेच साखरपुडा केला. साखरपुडा केल्यानंतर मग लगेच हेही ठरवून सोडलं आमचं. म्हणजे आमच्या आधी ना बहिणीचं लग्न ठरलं होतं, तिचा साखरपुडा वगैरे झाला होता बारक्या बहिणीचा माझ्या. मग झाल्यानंतर मग म्हणजे अचा ह्या नको अचानकच काहीतरी ह्यांच्या डोक्यात येईल म्हणून की नाही कुठनं तर खूळ शिरल म्हणून लगेच साखरपुडा त्याने करून टाकला. साखरपुडा केल्यानंतर मग नंतर लगेच पंधरा दिवसात त्याने लग्नही केलं आमचं. लग्न केलं त्याच्यानंतर मग लग्नाचं म्हणजे तारीख बघा, मा आमच्या लग्नाची तारीख होती एकवीस नोव्हेंबर दो दोन हजार सोळा आणि बहिणीची तेवीस नोव्हेंबर दोन हजार सोळा. म्हणजे चार दिवसात माझं रविवारी हळदी, सोमवारी तांदूळ, मंगळवारी हळदी, बुधवारी तांदूळ, असे दोन म्हणजे चार दिवसात आम्हाला दोघींनाही घरातून आम्ही गेलेलो. आणि मग त्याच्यानंतर मग तीही कोल्हापूरला गेली, मग मी पण कोल्हापूरला गेली. म्हणजे त्यांच्यापाशीच होतो ओळखीनं, दाजी त्याने सगळे कोल्हापूरला होते, बहिणीचा नवरा वगैरे सगळे होते, कारण ते जॉबला होते तिथं शिवाजी विद्यापीठ ह्या म्हणजे इथं जॉबला होते दाजी तेव्हा. मग तिथं असल्यामुळे आम्ही पण तिथं गेलो. परत मग हमालीच काम होतं, मामा हमाली करायची तिथं. आणि तिथून पण कसं व्हायचं, मग एक दीड वर्ष इतकं दमवलं आम्हाला, म्हणजे माझ्या अक्षरशः मी एक मडं असतं ना, म्हणजे प्रेत असतं ना, त्या टाईपची झाले. म्हणजे मा एकदम असं काहीतरी ती हळदीच्या अंगात बहिणीच्या लग्नाला जाऊच नका म्हणत होते आम्हाला. एक खूप मोठा वडा आहे, म्हणजे आमचा सवाळवाडा म्हणून ओळखला जातो. तिथं असं बाहेर वासा म्हणतात, आमच्यात जास्त मानतात बरं का. आमच्या समाजात तर जरा मूल रडालं तर ते म्हणतात. मग बहुतेक हळदीच्या अंगात बाहेर वासा होतो म्हणजे म्हणजे हळदीच्या अंगात नवरा नवरीला कुठे पाठवतच नाही. आणि आम्ही आमचं लग्न झालं दुसरी दिवशी, दुसरी तिसरी दिवशी आम्ही माझ्या बहिणीच्या लग्नाला गेलो. पाच दिवस तर कुठे आमच्यात पाठवतच नाहीत, म्हणजे सत्यनारायणची पूजा होईपर्यंत, आणि कुठेच पाठवत नाहीत, ही तर रीतच आहे. आणि आमचं कसं झालं, बहिणीचं लग्न होतं म्हणून हळदीच्या अंगानेच गेलेलो, मग तो बाहेर वासा झालेला. या मा घरातले मानतात पण मला नाही एवढं काय अंधश्रद्धा वाटतात, पण खरं ते माझ्यासोबत घडलं आहे, बहुतेक खरंच असावं. दीड वर्ष तरी इतका त्रास झाला मला, माझ्या डोळ्यात चटणी टाकायचे, मला पोळवायचे, चिमटा घ्यायचे, इतके मारायचे इतके मारायचे, म्हणजे ते म्हणजे मला बेशुद्धच असायचे, मला समजायचंच नाही काय. दीड वर्ष. मग मामा कसे करायचे, खरंच मामाचं एवढं हाल झालं आहे ना, मामा कसे करायचे, रात्रीचा मी स्वयंपाक करून ठेवायचे. म्हणजे एकदा मी माझं डोळं झाकलं ना, उघडायचंच नाही ते, किती तुम्ही असं की असं करून उघडा, नाही तर डोळ्यात चटणी घाला, अक्षरशः माझ्या डोळ्यात चटणी घातली तरीही मी उठायचे नाही, कारण काही समजायचं नाही मला, तुम्ही मारा आहे. आणि काय रे बाळूमामापाशी बघितलं तिथं पण नाही काय झालं. मग तिथनं मग इथं हां म्हणजे अंगात वगैरे येतात बघा, असं देव वगैरे येतात. मग इथे मायाका म्हणून एक मावशी, त्यांच्या अंगात मायाका देवीची यायची, तिथे गेलो, मग त्यांनी काढून दिलं. म्हणजे अक्षरशः त्यांच्या अंगात आलं आणि पूर्ण आहे असं सांगितलं होतं. म्हणजे रात्रीचं केव्हाही हे करा, जसे जसे दिवस येतात तसे काढावेच लागतात. तर चला पुढचा म्हणजे पुढची स्टोरी आहे ना मी पुढच्या पार्टमध्ये सांगते, पण मला डिटेलमध्ये स्टोरी नाही व्यवस्थित सांगता आली तर असं. तर चला बाय. आणि लाईक शेअर कमेंट करायचं विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायचा. चला असो, तुम्ही तुम्हाला कळतं तुम्ही करता, तर चला असू द्या करा. आणि फुल वॉच टाईम म्हणजे फुल व्हिडिओ बघा पूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल ना. तर चला असू द्या, बाय बाय.